अन्नसुरक्षा अधिनियम कार्यालय अंतर्गत मिरज तालुक्यातील रेशनधारकांना अन्नसुरक्षा कोटा वाढवून देण्याबाबत अनुसरून मिरज तालुका येथील रेशन कार्डधारकांनी महिना डिसेंबर 2024 पूर्वी आपल्या कार्यक्षेत्रातील पुरवठा शाखेकडे रेशनसाठी अर्ज केले होते, परंतु अद्यापही यांना रेशन मिळालेले नाही. याउलट आपल्या आदेशानुसार पुरवठा शाखेने त्यांच्या कार्यालयाबाहेर नागरिकांनी वारंवार या ठिकाणी रेशनची विचारपूस करू नये अशी लेखी नोटीस लावून नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचा अनादर केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे दिनांक 12/12/2024 रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने पुरवठा शाखेत तिचा जाहीर निषेध करून अनेक गोरगरिबांना रेशन योग्य तो पुरावा करून लवकरात लवकर अन्नधान्याचा कोटा वाढवून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी, अशा प्रकारचे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर यांच्या वतीने तहसीलदारांना समक्ष भेटून निवेदन देण्यात आले होते. परंतु आमच्या मागणीला कोणत्याही पद्धतीचा प्रतिसाद दिलेला नसल्यामुळे आज आम्ही आपल्या कार्यालयासमोर भावी दर्शन करीत येत असणाऱ्या 15 दिवसाच्या आत अन्नदानाचा कोटा न वाढवल्यास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपल्या कार्यालयावर गोरगरीब जनतेला घेऊन भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिला. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, व्यापारी जिल्हा कायदेशीर सल्लागार मेजर कुमार कांबळे, जिल्हा महासचिव अरविंद कांबळे, जिल्हा संपर्क मुक्त शाबुद्दीन शेख, जिल्हा परिषद प्रसिद्धी प्रमुख महबूब शेख, मिरज शहर अध्यक्ष अकबर सय्यद, मिरज शहर कार्याध्यक्ष बबन अलगुडे, उपाध्यक्ष दिलावर बुद्रुक, मिरज शहर चिटणीस स्वप्नील दंडनावर, मिरज शहर संपर्क प्रमुख जयसिंग साळुंखे, सचिव आनंद देव, माननीय अल्ताफ सय्यद, नासिर शेख, संजय कांबळे, बिरदेव माखानी आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्य प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार, मिरज.
बोला.
सर्वप्रथम मिरजेतील सर्व नागरिकांना नूतन वर्षाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज तहसीलदार मॅडम यांना आम्ही स्मरणपत्र दिलेलं आहे. स्मरणपत्राचा आशय असा की दिनांक 12/12/2024 रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष मिरज शहर यांच्या वतीनं अन्नधान्याचा कोटा वाढवून मिळण्याबाबत निवेदन दिलं होतं, परंतु त्याचा कोणताही पुढं प्रतिसाद तहसीलदार मॅडमने दिला नसल्यामुळं व त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळं आज आम्ही पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालय भव्य निदर्शन केलेलं आहे आणि महाराष्ट्र अधिनियम कायद्याअंतर्गत 2013च्या सर्व मिरजेतील जे गोरगरीब नागरिक आहेत त्यांना मोफत अन्नधान्याचा कोटा वाढवून द्या, अन्यथा आपल्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल. आज आम्ही हा इशारा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं भारत देश हा गरीब देश म्हणून गणला जातो, परंतु या देशामध्ये गरिबांना मोफत अन्नधान्य दिलं जात नाही. मूलभूत गरज अन्न, वस्त्र, निवारा ही मूलभूत गरज म्हणून भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासन सांगते, मग इथल्या गोरगरीब जनतेला साधं गहू, तांदूळ इत्यादी गोष्टी पण देऊ शकत नाही, तर हे शासन काय कामाचं? म्हणून भविष्यामध्ये येणाऱ्या 15 दिवसामध्ये जर मिरज तालुक्यातील जे जे गरीब असतील त्यांचं शासनाला मी अशी विनंती करतो की वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या वर असेल त्यांनासुद्धा या अन्नधान्याचा लाभ व्हावा, अशी मी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने शासनाला विनंती करत आहे.